नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Trupti Farmer या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंचं म्हणणं होतं की नेपियरचा मुरघास बनवायचा आहे, तर काय आपण काळजी घेतली पाहिजे, नेपियरचा मुरघास करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर आज आम्ही या ठिकाणी नेपियरचा मुरघास जो आहे तो करायला सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही नेपियर बघू शकता. हे पहा, या नेपियरची हाईट जी आहे ती आता दहा फुटापर्यंत गेलेली आहे, म्हणजे दहा फुटाच्या आसपास आहे. तर ज्यावेळेस तुम्हाला नेपियरचा मुरघास करायचा आहे तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेपियरची हाईट जी आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता दहा ते बारा फूट पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त उंच वाढलेलं नकोय किंवा दहा फुटापेक्षा कमी पण नकोय, जेणेकरून आपला मुरघास जो आहे तो व्यवस्थित होईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मुरघास करण्यासाठी आम्ही फोर जी बुलेट सुपर नेपियरचा मुरघास करतोय. तर त्याच्यासाठी या ठिकाणी नेपियरची कटिंग चालू आहे. या बाजूला आता इथं नेपियर वरती पडलाय तर इथं व्यवस्थित दिसणार नाही. या बाजूला बघा शेवटची जी पात आहे, अशा प्रकारे हे नेपियर जे आहे ते कटिंग करून टाकलेलं आहे पांगून, कारण नेपियर मध्ये पाण्याची लेवल जी आहे, जी वॉटर लेवल आपण म्हणतो, तर ती भरपूर प्रमाणामध्ये असते. मक्यापेक्षा जास्त पाणी या नेपियर मध्ये असतं. तर हे पाणी या नेपियर मधलं कमी झालं पाहिजे, जेणेकरून आपला मुरघास जो आहे तो चांगला होईल आणि जास्त दिवस टिकेल. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही या नेपियरचं पाणी जे आहे ते तोडलेलं होतं. याला आम्ही ड्रिपच्या नळ्या केलेल्या आहेत. ज्या बाजूला आम्हाला मुरघास करायचा होता त्याचं पाणी जवळजवळ पंधरा दिवस झाले आम्ही बंद केलेलं होतं आणि ज्या बाजूचा मुरघास म्हणजे कटिंग झालेली त्याच्याच फक्त नळ्या चालू ठेवलेल्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेपियरचा मुरघास करण्यासाठी नेपियरचं पाणी आपल्याला पंधरा दिवस तोडायचं आहे. जसं की आपण मक्याचा मुरघास करताना मक्याचं पाणी आधी तोडलेलं असतं त्याप्रमाणे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुरघास करताना आपल्याला हे जे कटिंग केलेले नेपियर आहे हे मिनिमम चोवीस तास तरी अशा प्रकारे कटिंग करून पडून द्यायचंय, कुट्टी करून नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सोंगून आपल्याला हे कमीत कमी चोवीस तास सुकून द्यायचंय. त्यानंतर पुढे तुम्ही पंचवीस ते तीस तास पण सुकवू शकता. कटिंग करताना ही काळजी घ्यायची की सकाळी सकाळी आपल्याला कट करायचं आहे बाराच्या आत, जेणेकरून त्याला भरपूर ऊन भेटेल आणि त्यातलं पूर्ण दिवसभर ते सुकेल. दुसऱ्या दिवशी आपल्याला याची कुट्टी करून बॅग भरायची. आता हे जे नेपियर आहे हे आम्ही पूर्ण आज असं पडून देणार आहे, जेणेकरून याचं पाण्याचं प्रमाण आहे ते कमी होईल आणि मुरघास जो आहे तो आपला दीर्घकाळ टिकेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली इथं कटिंग चालू आहे सगळी आणि त्यांना आपण टाकताना सांगितलेलं आहे की अशा प्रकारे टाका की त्यात सुकलं पण पाहिजे. हे बघा त्यांनी एकदम व्यवस्थित टाकलेलं आहे. आता ही शेवटची सरी त्याच्यामुळे इथं बरोबर व्यवस्थित दिसतंय, ते थोडंसं एकावर पडलेलं आहे. तर अशा प्रकारे आता हे आपण उद्या नऊ नंतरच याची कुट्टी करायला घेणार आहे. आज जवळजवळ नऊ वाजता इथं कटिंगला सुरुवात झालेली आहे. नऊ ते बाराच्या दरम्यान आपण उद्या याची कुट्टी करून बॅग भरणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आता मी राहिलेला व्हिडिओ जो आहे तो उद्या बनवणार आहे, कारण आपण हे पूर्ण चोवीस तास सुकून देणार आहोत. तर उद्या मी तुम्हाला दाखवणार आहे याच्यातलं सुकल्यानंतरचं कुट्टी वगैरे केल्यानंतर. हे बघा, फक्त एवढं लक्षात घ्यायचंय की आपल्याला कटिंग करताना नेपियरची हाईट जी आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे पहा, माझी हाईट पाच पाच फूट आहे, नेपियर किती वाढलेलं आहे.
दहा फुटापर्यंत मिनिमम नेपियर गेलेला आहे, त्याच्यापेक्षा जास्त ते वाढलेलं नाहीये. त्याचा मुरघास जो आहे तो व्यवस्थित होईल. जर तुम्हाला सुकलेला चारा जरी करायचा असेल तर तुम्ही ह्या हाईटमध्ये असं कापून थोडंसं सुकल्यानंतर याच्या पेंड्या बांधून ठेवू शकता, सुकलेला चारा देखील याचा करू शकता. तर या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुम्ही जर अजून आपला Trupti Farmer हा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेतकरी बंधूंनो, जसं नेपियरचा मुरघास करताना आपल्याला हाईट गरजेची आहे, त्याचबरोबर पाणी तोडणं गरजेचं आहे, त्या सारखं आपल्याला वातावरण देखील गरजेचं आहे. म्हणजे कसं की ऊन पण चांगल्या प्रकारे पाहिजे, ढगाळ वातावरण नकोय. आणि महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यात हा मुरघास करू नका, जेणेकरून कारण आपल्याला पंधरा दिवस आधी पाणी तोडायचं आहे नेपियरचं. जर पावसाळ्यात मुरघास करेल कराल तर जमिनी ओली राहील आणि जमिनीत पाणी, नेपियरमध्ये पाणी, तर मुरघास जो आहे तो टिकाऊ होणार नाही. आणि अचानक जर जर पाऊस आला तर कुट्टी वगैरे आपल्याला करता येणार नाही. तर त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वातावरण लक्षात घ्या. नेपियर कट करताना ही काळजी घ्या की पंधरा दिवस आपण पाणी हे गरजेचं आहे तोडलं, कारण जर तुम्ही पंधरा दिवस आधी पाणी तोडलं तरच नेपियर जे आहे ते पंधरा दिवसांनी आपण मुरघासासाठी यूज करू शकतो. तर या ठिकाणी बघा, आता सध्या हिवाळा चालू झालेला आहे, वातावरण पण चांगलं आहे, ऊन पडतंय दिवसभर चांगलं, त्याच्यामुळे आम्ही मुरघास करायला सुरुवात केलेली आहे. तर आज दिवसभर आम्ही हे तोडून ठेवणार आहे. तर आता पुढचा व्हिडिओ जो आहे तुम्ही आता उद्या शूट करणार आहे, जेणेकरून आपल्याला तुमच्या लक्षात येईल की सुकल्यानंतर ते कसं दिसत आहे.
हे पहा मंडळी,
आपण काल दिवसभर पूर्ण गिन्नी जे आहे ते सुकून दिलेलं होतं आणि त्यानंतर आज आपण कुट्टी जी आहे ती करायला सुरुवात केलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता हे पानं कशा प्रकारे सुकलेले आहेत. काल एकदम ताजे ताजे दिसत होते आणि आज बघा जरासे सुकले आहेत. तर अशा प्रकारे कमीत कमी आपल्याला चोवीस तास तरी नेपियर जे आहे ते अशा प्रकारे सोंगून पडून द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्याची कुट्टी करायची आहे. कुट्टी केल्यानंतर लगेच आपल्याला त्या बॅग भरायच्या आहेत. कुट्टी करून सुकायला टाकायचं नाहीये, आपल्याला सोंगून सुकायला टाकायचं आहे. या बाजूला बघा कुट्टी चालू आहे, मी तुम्हाला तिकडे नेऊन दाखवते. तर मंडळी, हे जे कुट्टी मशीन आहे हे ट्रॅक्टरला जोडण्याचं कुट्टी मशीन आहे. हे मोठं कुट्टी मशीन आहे. याच्यामध्ये कुट्टी केल्याने कुट्टी जी आहे ती एकदम बारीक अशी बारीक होऊन जाते. मी कुट्टी खाली ओतल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे की कुट्टी कशा प्रकारे झालेली आहे. एकदम प्रेशरने कुट्टी जी आहे ती केली जाते. हे ट्रॅक्टरचं कुट्टी मशीन आहे. अशा प्रकारे हे नेपियर जे आहे ते आम्ही एक दिवस सोंगून पडून दिलं होतं, कारण ज्यांच्याकडून आम्हाला कुट्टी करून घ्यायची आहे त्यांना वेळ नव्हता, तर आम्ही त्यांना रिक्वेस्ट करून एक दिवस तरी सोंगून पडून द्यायला सांगितलं आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही दोन दिवस पडून दिलं तरी काहीच अडचण येत नाही, उलट मुरघास जो आहे तो चांगल्या प्रकारे आपला तयार होतो. तर आम्ही या ठिकाणी कमीत कमी चोवीस तास सुकवलेला आहे. काल नऊ ते दहाच्या दरम्यान आम्ही नेपियर जे आहे ते सोंगायला सुरुवात केलेली होती आणि आज आम्ही दहा अकराच्या दरम्यान कुट्टी जी आहे ती करायला सुरुवात केलेली आहे. शेतकरी बंधूंनो लक्षात ठेवा, नेपियर जे आहे ते आपल्याला सोंगून पडून द्यायचं आहे चोवीस तास, कुट्टी करून पडून द्यायचं नाहीये. तुम्ही जर ते कुट्टी केल्यानंतर जर सुकायला ठेवाल तर तुमचा मुरघास तर तयार होणार नाहीच, उलट तुम्ही जी कुट्टी करून ठेवलेली आहे ती तुमची संपूर्ण खराब होऊन जाईल. कारण ज्यावेळेस आपण कुठल्याही गोष्टीची कुट्टी करून ठेवतो तर त्याचा एक गंज तयार झालेला असतो आणि त्याच्यामध्ये लगेच गरमी तयार होते आणि ते खराब होण्याची शक्यता असते, त्याला लगेच बुरशी येते, त्याच्यामध्ये उष्णता तयार होते, तर त्याचा मुरघास तयार होणार नाही. त्यामुळे आपल्याला नेपियर जे आहे ते सोंगून पडून द्यायचं आहे, कुट्टी करून पडून द्यायचं नाही. याच्यामध्ये तुम्ही मिक्स नेपियर पण करू शकता. म्हणजे आम्ही आता या ठिकाणी रेड नेपियर आणि सुपर नेपियर दोन्हीचा पण मिक्स मुरघास जो आहे तो करणार आहोत. तर आता इथं आमची फोर जी बुलेट सुपर नेपियरची कुट्टी जी आहे ती आवरत आलेली आहे. याच्यानंतर आम्ही आता रेड नेपियर नेपियरकडे जाणार आहे. हे पहा शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी रेड नेपियरच्या आमच्या पाच सहा सऱ्या होत्या, तर त्या आम्ही या प्रकारे इथं कालच ते सोंगून टाकलेलं आहे सुपर नेपियर झाल्यानंतर, कटिंग झाल्यानंतर. तर आता ट्रॅक्टर जो आहे त्या बाजूचं टेलर खाली करून त्यानंतर इकडे येणार आहे कुट्टी करायला. हे पहा, हे रेड नेपियर आहे, तर हे पण आम्ही कालच सोंगून टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मिक्स नेपियर पण बॅग जी आहे ती भरू शकता. फक्त नेपियर जे आहे ते तुम्हाला एक ते दोन दिवस आधी कटिंग करून टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला मुरघास जो आहे तो चांगल्या प्रकारे सक्सेस होईल. थोड्या वेळाने आता याची कुट्टी चालू होणार आहे. हे पहा, आता ही सुपर नेपियरची कुट्टी आहे. आता पहिला टेलर घरी करायला खाली करायला आलेले आहेत. हे बघा, कुट्टी एकदम मस्त झालेली आहे. हे पहा, एकदम दाबून बसली त्याच्यामध्ये. आता टेलर खाली करणार आहेत. एकदम मस्त कुट्टी झालेली आहे,
पाणी झालं नाही पाहिजे, पाणी हा मोकळी आहे.
सुकी एकदम. हे चोवीस तास आपण सुकून दिलेलं आहे, तर जास्तीत जास्त तुम्ही दोन दिवस पण सुकू शकता, पण आम्ही वेळेअभावी कमीत कमी एकच दिवस सुकून दिलेलं आहे. आता टेलर जो आहे तो आपण खाली करून घेणार आहे. हे पहा मंडळी, आता ही कुट्टी पूर्ण खाली करणार आहोत आपण. जर ताजं ताजं गिन्नी सोंगून आणि लगेच जर कुट्टी केली तर पूर्ण ते असं चोथडा होतो, पूर्ण पाणी जे आहे त्यात निघत राहतं रस, कारण पाण्याचं प्रमाण हे नेपियरमध्ये जास्त आहे मक्यापेक्षा. हे पहा, ज्यावेळेस आपण मक्याचा मुरघास करत असतो तर मिनिमम आपण ते दोन तास दोन ते तीन तास तरी सोंगल्यानंतर पडून देतो, पण नेपियरचं तसं नाही आहे. मिनिमम चोवीस तास तरी, कमीत कमी चोवीस तास तरी नेपियर जे आहे ते सोंगून पडलं पाहिजे, हे फार गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही पंधरा दिवस आधी त्याचं पाणी तोडलेलं होतं. हे बा, एकदम मस्त आणि मोकळी कोरडी कुट्टी झालेली आहे.
विलास थोडा पुढे घे ना खाली.
हे बघा, हा पूर्ण टेलर जो आहे तो आता आपण इथं खाली केलेला आहे. याच्यानंतर आता परत काही सुपर नेपियरची कुट्टी करायची आहे आणि पाच सहा सऱ्यांनी तुम्हाला मगाशी ज्या दाखवल्या रेड नेपियरच्या त्याची कुट्टी करायची आहे. तर रेड आणि सुपर नेपियर आपण मिक्स कुट्टी या ठिकाणी बॅग ज्या आहेत त्या मुरघासाच्या भरणार आहोत.
तर मंडळी, मुरघास करण्यासाठी आपली कुट्टी जी आहे ती आता या ठिकाणी संपूर्ण ट्रॉली जी आहे ती खाली झालेली आहे. या ठिकाणी इथं बघू शकता तुम्ही. आता आपण या कुट्टीचा जो आहे तो मुरघास बॅग भरणार आहोत. तर मुरघासाच्या ज्या बॅग आहेत त्या आपण एक टनामध्ये भरणार आहोत. आम्ही आता एक टनामध्ये बॅग भरणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी आम्ही सध्या पाच बॅग आणून ठेवलेल्या आहे. आम्हाला अंदाज आहे की एवढ्या कुट्टीमध्ये मिनिमम पाच बॅग तरी भरल्या पाहिजे, पण तृप्तीचे पप्पा म्हणाले की थोडेसे जास्त भरतील. तर बघूया आता किती बॅग भरतायत. तर त्यासाठी इनर जी आहे ती आम्ही इथं एक टनाचीच वापरतो आहे, एक टनाची बॅग आहे त्यामुळे. तर जर तुम्हाला मुरघासाची बॅग जी आहे ती तीन टनाची किंवा पाच टनाची जर भरायची असेल तर ती पण तुम्ही भरू शकता. तीन ते पाच टनाची बॅग पण अवेलेबल आहे. तसंच फक्त तीन ते पाच टनाची बॅग भरताना आतमध्ये इनर जी आहे ती नक्की यूज करा, जेणेकरून आपला मुरघास जो आहे तो चांगल्या प्रकारे तयार होतो. हे बघा, अशा प्रकारे इनर आहे. तर ही एक टनाची इनर आहे. आता सध्या तीन आणि पाच टनामध्ये पण ही इन मुरघासाची इनर जी आहे ती अवेलेबल आहे. तर तीन ते पाच टनाची बॅग जर तुम्ही मुरघासाची भरणार असाल तर त्याच्यामध्ये आवर्जून इनरचा वापर करा, कारण इथून मागे ज्यावेळेस आपण तीन ते पाच टनाची बॅग भरत होतो तर त्याच्यामध्ये त्यावेळेस इनर अवेलेबल नव्हती. तर आतून इनर नसल्यामुळे मुरघास जो आहे तो जास्त काळ त्याच्यामध्ये टिकणं शक्य होत नव्हतं. मुरघास जो आहे तो आपल्याला लवकर संपवावा लागत होता. तर जास्त काळ टिकण्यासाठी तुम्ही इनरचा वापर जो आहे तो या मुरघासाच्या बॅगमध्ये करू शकता. या ठिकाणी तुम्ही बघा, हे बघा इथे स्टँड आहे, हे एक टनाच्या बॅगचं स्टँड आहे. तर इथं बॅग बांधायचं काम चालू आहे आणि त्या बाजूला इनर जी आहे ती व्यवस्थित पॅक करायचं काम चालू आहे. मुरघास भरताना बॅगमधली इनर जी आहे ती व्यवस्थित आतमध्ये लावली गेली पाहिजे, ती पॅकिंग पण व्यवस्थित झाली पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा वगैरे जाणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुमच्या याने किती पण टनाची बॅग भरू शकता. आम्ही एक एक टनाच्या इथं बॅग भरतो आहे, जेणेकरून आम्हाला पण सोयीस्कर होतं काढायला पण आणि झाकपाकीला पण. तुम्ही तीन ते पाच टनाची बॅग पण या ठिकाणी भरू शकता. फक्त त्याच्यामध्ये इनर जी आहे ती तुम्हाला वापरायची आहे. आता पाच आणि पाच टनात आणि तीन टनामध्ये पण इनर जी आहे ती अवेलेबल झालेली आहे. हे बघा, या ठिकाणी ते इनर जी आहे ती व्यवस्थित आतमध्ये याच्यामध्ये टाकण्यासाठी व्यवस्थित हे करून घेत आहे, सेट करून बॅगमध्ये टाकण्यासाठी. इनरचं एक बाजूचं तोंड जे आहे ते पूर्णपणे व्यवस्थित पॅक करणं गरजेचं असतं, जेणेकरून आपला मुरघास जो आहे तो व्यवस्थित तयार होईल, त्याच्यामध्ये हवा वगैरे कुठून जाणार नाही. या ठिकाणी त्यांनी दोन बॅग्स तयार केलेल्या आहेत, ही तिसरी बॅग त्यांची तयार करायची चालू आहे आता. याचं एक बाजूचं तोंड पॅक करायचं राहिलंय ना अजून,
हा म्हणजे आधी आधी
आधीच पॅकिंग आहे का आता? पहिले तोंड जे आहे ते पॅक करावं लागत होतं, पण आता तसं नाही. आता जे नवीन इनर आलेले आहेत त्याला आधीच त्याची एक बाजूचं तोंड जे आहे ते पॅक केलेलं आहे. पहिले त्याला आपल्याला गाठण वगैरे मारून घ्यावं लागत होती. दादा या बाजूने दाखवा. हे बघा, जसं की इथं एकदम पॅकिंग सील आलेलं आहे, तर त्याच्यामुळे काही टेन्शनच नाहीये. कारण पहिल्या ज्या मुरघासाच्या बॅग होत्या, जसं की दोन्ही पण बाजूने त्याचं तोंड रिकामं राहत होतं. फक्त आपल्याला बॅग ज्यावेळेस आपल्याला या मुरघासाच्या याच्यामध्ये ठेवायची आहे मोठ्या बॅगमध्ये इनर, तर ती आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी बघा, त्यांनी चारही बाजू बॅगच्या बांधून घेतलेल्या आहेत. हे मुरघासाचं स्टँड आहे, हे बघा, हे तुम्ही बनवून पण घेऊ शकता किंवा जे मुरघास बनवतात त्यांच्याकडे हे अवेलेबल असतं. या ठिकाणी आता ते व्यवस्थित ते सेट वगैरे करून घेतील आणि त्यानंतर याच्यामध्ये कुट्टी टाकायला सुरुवात करणार आहेत. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण नेपियरचा मुरघास बनवतोय, नेपियरचा म्हणण्यापेक्षा कुठलाही आपण ज्यावेळेस मुरघास बनवतोय तर त्यावेळेस मुरघासाच्या बॅगमध्ये बहुतेक जण काय करतात, मीठ टाकतात, कल्चर टाकतात, गुळ पाणी टाकतात. तर भरपूर जणांचं म्हणणं असतं की याच्यापैकी काय टाकलेलं बेटर असतं. तर आम्ही स्वतः या मुरघासामध्ये काहीही टाकत नाही, एकदम प्लेन मुरघास भरतो आणि इतका छान मुरघास होतो. शिवाय तो चा दीर्घकाळ टिकतो देखील. एकदम म्हणजे मुरघास टिकण्याचं जे खास कारण आहे ते म्हणजे बॅग जी आहे ती आपल्याला चांगली दाबून भरून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे, तिकडे बॅग वगैरे सेट करायचं काम चालू आहे, तर तुम्ही बघू शकता पाठीमागं. तर ज्यावेळेस तुम्ही मुरघासाचं मुरघास बनवताय, मग तो मक्याचा असो किंवा मग नेपियरचा असो, कुठल्याही नेपियरचा असो, कुठल्याही मक्याचा असो, तर त्याच्यामध्ये एकदम प्लेन मुरघास आपल्याला भरायचा आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला कल्चर वापरायचं नाहीये, त्याचबरोबर गूळ अजिबात वापरायचं नाहीये आणि त्यासोबतच मीठ देखील वापरायचं नाही. आणि एकदम कोरडा मस्त छान असा मुरघास आपला या ठिकाणी तयार होतो. आपोआप सगळा मुरघास कुट्टी जी आहे ती आपोआप मुरायला सुरुवात होत असते. बघा इथं आता चालू झालंय टाकायला. तर मुरघास जो आहे चांगला होण्यासाठी आपल्याला बॅग जी आहे ती दाबून कुट्टी भरायची आहे. जर तुमची बॅग जर व्यवस्थित चौबाजूने सारखी दाबली गेली तर मुरघास जो आहे तो अजिबात खराब होत नाही, एकदम चांगल्या प्रकारे चांगल्या दर्जाचा मुरघास जो आहे तो तयार होतो. या ठिकाणी आपली बॅग जी आहे ती भरायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे बॅग जी आहे ती आपल्याला व्यवस्थित दाबून भरायची आहे. हे बघा, बॅग दाबणं अतिशय महत्त्वाचं आहे. बॅग व्यवस्थित जर दाबली गेली तर मुरघास जो आहे तो अतिशय चांगला असा चांगल्या दर्जाचा तयार होतो. आपण या ठिकाणी एकदम प्लेन असा मुरघास भरतोय. हे पहा, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कल्चर किंवा मीठ आपण या ठिकाणी वापरलेलं नाहीये.
एकदम व्यवस्थित अशी आपल्याला चहू बाजूने सारखी बॅग जी आहे ती दाबून घ्यायची आहे, जेणेकरून आपली बॅग जी आहे ती कलत वगैरे नाही. व्यवस्थित बॅग जर दाबली गेली तर ती नंतरून कलत नाही. काही काही बॅग काय होतं मुरघासाच्या की त्या एका बाजूला कलतात, तर त्याचं एक कारण हे पण आहे की बॅग जी आहे ती चारही बाजूने सारख्या प्रमाणामध्ये दाबलेली नसते. काही बाजूने चांगली दाबलेली असते, काही बाजूने अजिबात दाबलेली नसते. आणि कालांतराने काय होतं, ज्यावेळेस ते वजन एका बाजूला ढिल्लं होऊन जातं तर ती बॅग एका बाजूला कलली जाते. काही काही बॅग ज्या आहेत त्या पलटी पण होतात. तर ही कारणं होऊ नये त्यासाठी बॅग जी आहे ती चांगल्या प्रकारे चारही बाजूने सारखी दाबली पाहिजे. आणि मुरघास जो आहे तो व्यवस्थित कुट्टी जी आहे ती दाबून भरल्याने एकदम छान असा तयार होतो आणि तो खराब होत नाही. हे बघा अशा प्रकारे इनर वगैरे एकदम व्यवस्थित चारही बाजूने सारखी करून मग मुरघास जो आहे तो चारही बाजूने ते कुट्टी दाबून घेत आहेत. तर ही आपल्याला काळजी घ्यायची आहे ज्यावेळेस आपण मुरघास बनवतोय त्यावेळेस. हे बघा एकदम ताजी कुट्टी आपण या ठिकाणी भरतोय. आपल्याला कुट्टी वाळवायची नाहीये, आपल्याला सोंगलेलं नेपियर जे आहे ते सुकून घ्यायचं आहे एक ते दोन दिवस. शक्य झाले दोन दिवस सुकवा, शक्य नसेल तर कमीत कमी एक दिवस तरी ते नक्की सुकवा. सोंगलेलं नेपियर आपल्याला एक ते दोन दिवस पडून दिल्यानंतर त्यानंतर त्याची आपल्याला कुट्टी करायची आहे. आणि ज्या दिवशी कुट्टी केली आहे त्यानंतर त्याच दिवशी लगेच आपल्याला मुरघासाच्या बॅग ज्या आहेत त्या भरून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आता आमचं बॅग भरायचं काम चालू आहे. बॅग जे आहे हे बाहेरच्या मुरघासाची ही जी लेवल आहे इथपर्यंत बॅग जी आहे ती भरलेली आहे. हे बघा. आणि त्यानंतर मुरघासाच्या बॅगचं तोंड जे आहे ते आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा वगैरे जाणार नाही. हे बघा अशा प्रकारे एकदम आवळून तोंड आपल्याला बांधायचं आहे त्या मुरघासाच्या बॅगचं, वरचं इनरचं. हे बघा. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपल्या मुरघासाच्या बॅग ज्या आहेत त्या एक टनाच्या सहा बॅग या ठिकाणी भरलेल्या आहेत. हे पहा, या बाजूला तीन आहेत आणि या बाजूला तीन बॅग आपण या ठिकाणी भरलेल्या आहेत. बॅग ज्या आहेत त्या व्यवस्थित दाबून भरलेल्या आहेत. तसंच आपण मुरघास बनवताना या कुट्टीमध्ये काहीही टाकलेलं नाहीये, ना कुठल्या प्रकारचं कल्चर वापरलेलं आहे, ना गूळ ना मीठ.
एकदम प्लेन असा मुरघास आपण या ठिकाणी बॅग भरलेल्या आहेत आणि एकदम व्यवस्थित दाबून अशा या बॅग भरलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता वरतून ते व्यवस्थित तोंड वगैरे पण बांधलेले आहेत. हा मुरघासाचा बॅग ज्या आहेत त्या जर आपण झाकल्या नाही भरल्यानंतर तर त्याच्या इनर ज्या आहेत त्या खराब होऊन जातात. तसंच बॅगचा हा जो पांढरा भाग आहे वरचा हा देखील उन्हाने खराब होतो. तर तो खराब होऊ नये म्हणून मुरघास भरल्यानंतर ह्या ज्या बॅग आहेत त्या आपल्याला कागद टाकून झाकून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. तर आता हा जो काळा कागद आहे हा आम्ही आता त्याच्यावरती टाकून घेणार आहोत घडी घालून. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी मुरघासाच्या बॅग ज्या आहेत त्या अशा प्रकारे आम्ही झाकून ठेवलेल्या आहेत. आपण जर भरलेल्या बॅग ज्या आहेत मुरघासाच्या त्या जर व्यवस्थित झाकपाक करून जर ठेवल्या नाहीत तर आपण त्या एक ते दोनच वेळेस वापर करू शकतो, कारण बॅगच्या वरची जा वरचा जो गोणीसारखा भाग असतो तो सगळा उन्हामुळे खराब होऊन जातो आणि दु तिसऱ्या वेळेस तो आपल्याला वापरता येत नाही, ते पूर्ण असं कुई झटल्यासारखं होतं. पण जर आपण ज्यावेळेस मुरघास बॅगमध्ये भरतो तर त्या बॅग ज्या आहेत त्या आपण अशा प्रकारे व्यवस्थित झाकपाक केली आणि त्याचं उन्हापासून संरक्षण होईल ह्या पद्धतीने जर झाकपाक केली तर त्या बॅग ज्या आहेत त्या आपण परत पाच ते सहा वेळेस आपण त्याच बॅगमध्ये पुन्हा इनर चेंज करून मुरघास जो आहे तो या ठिकाणी भरू शकतो. हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता ज्या ठिकाणी आम्ही बॅग भरलेल्या आहेत त्याच्या चारही बाजू एकदम मोकळ्या आहेत. नाहीतर काय व्हायचं, आपण जायचो उन्हापासून संरक्षण करण्यासाठी पूर्ण बॅग ज्या आहेत त्या व्यवस्थित झाकून वगैरे ठेवायचो आणि ह्या झाकपाकीमध्ये उंदरांना आतमध्ये घुसायला जागा व्हायची. उन्हापासून रक्षण करायला जायचो तर खालून उंदरं घुसतील आणि बॅग ज्या आहेत त्या पूर्ण आतून कुरतडून टाकतील. तर ह्या दोन्ही गोष्टींचा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की बॅग ज्या आहेत त्या मोकळ्या जागेमध्ये आपल्याला भरायच्या आहेत, जेणेकरून गच पण होणार नाही. आणि त्याचबरोबर आता इथं आपण दोन्ही बाजूनी तीन दोन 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 अशा तीन लाईन लावलेल्या आहेत, तर मध्ये जो भाग आहे तो रिकामा आहे. ज्यावेळेस आपण अशी सावली वगैरे करतो तर याच्या आतमध्ये गारवा असतो. ज्यावेळेस आपण बॅग खोलू तर त्यावेळेस व्यवस्थित दक्षता घेऊन खोला, याच्यामध्ये इचूकाटा जाऊन बसण्याची शक्यता असते, कारण मध्ये पोकळीक असते. तर उन्हापासून संरक्षण करता करता ह्या गोष्टींचं पण लक्षात घ्या की उंदरापासून पण त्याचं संरक्षण झालं पाहिजे, आजूबाजूला गबळ नको आहे, व्यवस्थित त्याची झाकपाक आपण केलेली पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपला नेपियरचा मुरघासाच्या बॅग ज्या आहेत त्या भरून झालेल्या आहेत. तर तुमच्या लक्षात आलेलंच असेल की नेपियरचा मुरघास करताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे, तसंच बॅग भरताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.